चे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे आणि ब्लॉकबस्टर चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री रोहित शेट्टी साहेब.
सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच रादर, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला रोहित शेट्टी सर आणि राजसाहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे सर. ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ॲक्च्युली मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राजसाहेब, thank you very much. Rohit sir, thank you very much.
मेरे पे एक अलग प्रेशर है इस फिल्म को लेके, अ, क्योंकि मेरे पे संजय अमय जी ने बोला कि आना ही पड़ेगा. पहले वाले में आए थे, ब्लॉकबस्टर हुई थी, तो ये <laughs> तो मेरा अलग प्रेशर होगा रिलीज वाले दिन कि अगर इसको ब्लॉकबस्टर होना ही चाहिए. एंड वो हम लोग जब नाइन्टीज़ में काम किया करते थे ना, तो ऐसा कहते थे कि हमारे जो सीनियर्स थे कि ट्रेलर अपना पिक्चर का नाम हमेशा पॉजिटिव होना चाहिए, मतलब सत्यानाश रखो तो सत्यानाश हो जाता है. ये एक्चुअली वास्तु देखो, ये रे ये रे पैसा आ ही रहा है, है ना, तो तीसरे में भी उतना ही है और है, हाँ. एंड बहुत ही कमाल का ट्रेलर है और फिल्म चले यार, आजकल जो हम लोग सबकी हालत है. <laughs> तो।
इतके लाईट मारले, कोण समोर आहे कोणतरी दिसत नाही. जय महाराष्ट्र. अ, संजय जाधव दिग्दर्शित हा अ, ये रे ये रे पैसा चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी आहे. एका चित्रपटाचे अ, तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्त्वाची आणि एक अ, मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा अ, संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, अ, आनंद इंगळे आहेत, ते संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, तू काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे?
वनिता खरात या या.
विशाखाताई,
हा, विशाखाताई या.
नागेश सर मागे उभे आहेत, आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर.
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुन्हा एकदा माध्यम प्रतिनिधींना विनंती आहे, हा ट्रेलर आपण जरी आज शूट केला असेल तरी उद्या सकाळी दहा नंतर सगळ्या समाज माध्यमांवर तो ऑफिशियली प्रदर्शित केला जाईल, तेव्हाच तो आपण टाकावा अशी नम्र विनंती. इतर तंत्रज्ञ, कलाकार, गायक.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.